नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे तुळशीचं लग्न, तुळशी बारस. तर आज तुळशीचं लग्न असल्यामुळे या सर्वांनी लग्नाला. तर ठिकाण वगैरे आम्ही सांगितले नाही, तर असं घरच्या घरीच आम्ही लग्न लावले त्यामुळे. तर बघू शकता इथे रांगोळी वगैरे कसली छान पडले. तर मला तर नाही जमत, आमच्या जाऊबाई आहेत त्या काढतात रांगोळी वगैरे. नरसोबाच्या वाडीला तर आम्ही फायनली आता निघालोत नरसोबाच्या वाडीला आणि घड्याळात वाजलेत 4:15. का तर लवकर जायचं होतं, कारण का पारायण एका दिवसाचं होतं, त्यामुळे एका दिवसात 53 अध्याय पूर्ण करायचे असतात. तर याच्यासाठी सकाळी 5 वाजता पारायण चालू करणार होते, कारण का लवकर जेवढ्या लवकर पारायण घेणार तेवढ्या लवकर ते म्हणजे पूर्ण केलं जातं. तर 3पर्यंत तरी होतं, कारण का भरपूर जणी जातात तर त्यांना माहिती आहे. आणि मी पण फर्स्ट टाईम गेली होती, मागच्या वेळेस मी रुद्रासाठी गेली होती. तर आले फायनली मी आता नरसोबाच्या वाडीला. तर इकडे फोटो जास्त वगैरे घेऊन देत नाही, तरी पण मी तुमच्यासाठी थोडं का होईना त्यात शूट करून घेतलं आहे. तर यात प्रत्येक सणांची माहिती सांगितलेली आहे. तर तुम्ही पण नक्की गेलात नरसोबाच्या वाडीला तर नक्की भेट द्या स्वामींच्या केंद्रात, आणि खरंच तिथं सर्व माहिती वगैरे आहे. आणि एक दिवसाच्या पारायणासाठी खरंच खूप महिला वर्ग पण खूप उपस्थित होता, पण जास्त शूट नाही करू शकत मी.
गेला
तर खरंच खूप छान झालं पारायण. आणि मग त्याच्यानंतर मग गेलो आम्ही दत्तांचं दर्शन घ्यायला.
कारण का जास्त शूट करून देत नाही फोटो वगैरे. तर इकडे मस्त छान छान पर्स वगैरे होत्या, भारी भारी एकदम. आणि यांची प्राईस पण एकदम मस्त, 150 रुपये फक्त. कोणती पर्स घ्या, 150ला होती. मला आवडली होती पण मी नाही घेतली, कारण का ऑलरेडी माझ्याकडे 3 पर्स आहेत. उगाच ढीक नको लावायला, नाहीतर मग ते परत ओरडले असते, काय बोलले नसते, पण कशाला उगाच एक्स्ट्रा. तर बघू आता उरूस पण आहे आमच्याकडं महिनाभर, तर मग बघायचं एखाद्या वेळेस, नाहीतर मग कधी फेरी झाली तर. लहान मुलींसाठी बघू शकता किती छान छान ड्रेस वगैरे आहेत. तर इथे गेले मी, तर इथे मला एक पॅन्डल टाईप आवडलं गळ्यातलं, तर मी ते एक घेतलं. तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल मी काय घेतलं आहे ते. तर ट्रेंडिंग आहे, ट्रेंडिंग काय असेल तर त्याची प्राईस आमच्या इकडे जरा कॉस्टली होती, म्हणजे महाग सांगितली होती, आणि इकडे मस्त होते एकदम, त्यामुळे मग घेतली मी. तर इथे बरेच प्रकारचे काय काय क्लिप वगैरे आहेत, छान छान नेकलेस वगैरे, पण जे गरजेचं होतं तेच घेतलं मी. तर इथे व्हरायटी बघा, कोणतीही वस्तू घ्या 100 रुपये 100 रुपये. जे वरती तुम्हाला दिसते ना टांगलेले आहेत ते दोऱ्यामध्ये, तर यातलं कोणतंही काही घेऊ शकता, फक्त 100 रुपये. त्याच्यानंतर आले मी इथे, तर इथे बरेच प्रकारचे जुन्या काळातले नाणे वगैरे बरंच काय काय होतं, बघण्यासारखं होतं. तर मग घेण्यासारखं म्हणजे मला काय त्यातलं नॉलेज नाही, त्यामुळे मी त्यातलं काहीच घेतलं नाही, पण बघितलं सर्व मस्त. तर खरंच खूप छान छान व्हरायटीचं काय काय होतं तिथं. तर व्हरायटी बघू शकता टोप्यांची वगैरे छान छान लहान मुलांसाठी. जर रुद्र असता तर रुद्रने मला दमवलं असतं, कारण का त्याला खेळणं बोलल्यानंतर जास्तच असते. तर अशा प्रकारच्या नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ हे पर्स वगैरे आलेले आहेत, तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि प्राईस 150पासून सुरू आहे, प्रत्येक इथं वेगवेगळी असते प्राईस. तर मी विचारलं तर 150ला होती. आणि हीच पर्स मी गेल्या वर्षी आमच्या उरसातून 200ला घेतली होती. आणि इकडे बघू शकता खणाच्या सुद्धा पर्स आहेत. आणि इथे मन तृप्त करणाऱ्या मूर्ती, तर स्वामींच्या मस्त छान मूर्ती होत्या खरंच. आणि होती माझ्याकडे, त्यामुळे मी नाही घेतली. मला घ्यायची आहे पण अक्कलकोटला गेल्यानंतर मी घेणार आहे. तर इकडे सर्व खाऊवाले आहे, मिठाई, स्वीट. आणि हा कलरचं बघा कुमकुम मस्त छान आहे, जो भांगेत भरतात ते. आणि इकडे मस्त पाहिजे ती पुस्तके आणि पाहिजे ते होतं तिथं सर्व असं. तुम्हाला जे मंदिरात लागतं ना ते सर्व तिथं अवेलेबल आहे. तर चला आता दर्शन घेऊ दत्तांचं. तर इथे वॉर्निंगच आहे, फोटो वगैरे काढून नाही देत. जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे नरसोबाची वाडी. तर जे कोणी गेलेत त्यांना माहिती आहे आणि जे कोणी नाही गेलेत त्यांनी बघून घ्या. तर पौर्णिमा होती त्यामुळे मंडप वगैरे आणि गुरुवार होता, तर गर्दी पण खूप होती, खूप गर्दी होती दर्शनाला. जेवढं घेता येईल तेवढं मी शूट घेतले, कारण का तिथे पूर्ण लिहिलेलंच आहे की कुठेच शूट तुम्ही करू शकत नाही, सक्त मनाई आहे.
तर सर्व आता मस्तपैकी हात पाय वगैरे धुवून आता येणार आहेत. तर झालं आहे आमचं दर्शन वगैरे. आता अवतार बघू शकता, जाताना जो अवतार असतो आणि येताना त्यात फरक खरंच असते, 50-50 असते. जाताना 50 चांगलं आणि येताना 50 एकदम वाकडं, तसं आहे ते. तर ठीक आहे, छान झाला दिवस, मस्त गेला, कारण का पारायण महत्त्वाचं होतं, महत्त्वाचं काम तर खूप छान झालं. आणि एक गोष्ट पाहिजे होती ती पण मला भेटली तिथे, जी मला बरेच दिवसापासूनची इच्छा असतात आणि स्वामी करतातच पूर्ण, यात काही विषय नाही, कारण का स्वामी कायम पाठी आहेत. आणि खरंच एखादी गोष्ट मी बोलायला आणि त्यांनी न द्यायला असं झालंच नाही. तर या सर्वांनी चहा प्यायला, अमृततुल्य चहा. चला तर बाय, लवकरच भेटू नेक्स्ट व्लॉग. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक डन करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.